आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये आपणा सर्वांना माहीत आहे की सहकाराचे दिवस अतिशय काही वर्षा अगोदर अतिशय वाईट वाईट सहकार हे क्षेत्र कुठेतरी सुदृढ करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलणं अत्यंत गरजेचं होतं. आणि म्हणून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केंद्रामध्ये सहकार खात्याची निर्मिती करून ते खातं आदरणीय अमितजींच्या ताब्यामध्ये दिलं. अमितजींच्या ताब्यामध्ये दिल्या दिल्या काही ऐतिहासिक निर्णय घ्यायला या संदर्भामध्ये सुरुवात झाली. मला आठवतं की देवेंद्रजींनी सर्व भागातील सहकार क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या सर्व लोकांना एकत्र केलं आणि सर्वांकडून जाणून घेतलं की नक्की सहकाराचे चांगले दिवस कसे आले होते, सहकारामध्ये काम करत असताना कशा पद्धतीने काम करायला हवं, एफ आर पीच्या बद्दल, ऊसाच्या एफ आर पीच्या बद्दल काय असलं पाहिजे, या सर्व गोष्टींचा एक वेगळ्या पद्धतीने विचार हा केंद्र शासनाच्या माध्यमातून होणं अत्यंत गरजेचं होतं. अनेक वर्ष काही कारखाने, काही सोसायट्या यांना अत्यंत अडचणी झाल्या होत्या. काही त्यांचे असणारे इन्कम टॅक्सचे इश्यूज हे बऱ्याच वर्षापासून पेंडिंग होते. या सगळ्या गोष्टींना कुठेतरी मार्गस्थ करणं अत्यंत गरजेचं होतं. आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे की देवेंद्रजींसारखा द्रष्टा नेता की जो सातत्याने देश आणि महाराष्ट्र हा अव्वल कसा राहिला पाहिजे, प्रत्येक क्षेत्रामध्ये अव्वल कसा राहिला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून नेहमीच कार्यरत राहिले. आणि म्हणून त्यांनी या सर्व विषयामध्ये नव्याने या सगळ्या विषयाला सुरुवात केली, चालना द्यायला सुरुवात केली आणि हे सर्व विषय एक एक करून सर्व मार्गस्थ व्हायला सुरुवात झाली. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील असणारे जे अनेक विषय, मग तो महाराष्ट्रामधील असणारा पाणी टंचाईचा विषय असेल, महाराष्ट्रामधील असणाऱ्या शेतीच्या संदर्भामध्ये काय आमूलाग्र बदल करण्याची गरज आहे, किंवा या सगळ्या विषयाला कुठेतरी एक वेगळ्या पद्धतीने आम्हाला एक राज्यामध्ये प्रत्येक क्षेत्र हे वेगळ्या पद्धतीने पूर्ण देशामध्ये अव्वल कसे येईल या दृष्टिकोनातून ते सातत्याने प्रयत्न करतायत. आणि आम्हाला खात्री आहे की येणारा काळ हा सुवर्ण काळाच्या दिशेने जे स्वप्न आदरणीय पंतप्रधान पाहत आहेत त्या दिशेने महाराष्ट्र नक्कीच जाईल. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला आर्थिकदृष्ट्या सबलीकरण होणं हे अत्यंत गरजेचं आहे. महाराष्ट्र सुद्धा त्यामध्ये कुठेही कमी राहता कामा नये आणि देशाला फाय ट्रिलियन्सपर्यंत जर पोहोचवायचं असेल तर त्यामध्ये महाराष्ट्राची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे, त्याची आपणा सर्वांना कल्पना आहे. आणि म्हणून प्रत्येक ते क्षेत्र, मग ते औद्योगिक असो किंवा शेतीचं असो, त्या प्रत्येक क्षेत्रांमध्ये एक वेगळ्या पद्धतीने काम करण्याची गरज आहे. प्रत्येक तरुणाला या सगळ्या विषयाचं ज्ञान असणं गरजेचं आहे आणि त्या सगळ्या दिशेने येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक शेतमाल जो आहे हा शेतमाल त्याचा कुठेही नुकसान न होता त्याला सुद्धा चांगला दर मिळाला पाहिजे, या दृष्टिकोनातून जे जे आवश्यक आहे ते सर्व विषय करणं यासाठी वेगळ्या पद्धतीचं अनुदान हे केंद्र शासनाकडून दिलं गेलं आहे. खरं तर याही संस्थेला त्याच पद्धतीचं अनुदान हे मिळाल्यामुळे ही संस्था सुद्धा त्या दिशेने पावलं उचलणार आहे, यात काही शंका नाही असं मला वाटतं. पुन्हा एकदा नारायणगाव या विविध कार्यकारी संस्था जी या संस्थेला त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.